दादा, सर्वात आधी खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
दादा, आज वादलनी खूप सारा प्रवास केलाय आणि आता फायनल परत पोहोचलाय, काय सांगाल?
नक्कीच अभिमान आहे आम्हाला त्याचा, कारण आम्हाला माहिती होतं या मैदानात आम्ही राहू, कारण बैल सकाळी जेव्हा आम्ही बघतो ना त्यावरनं बैलाचा आम्हाला रूपरेखा समजतो की आजच्या मैदानाला आम्ही बैल राहू. कारण बैल सकाळी आल्यापासून फ्रेशच होता. आता तुम्ही मागाशी पण आलेले, बैल बसलाच नव्हता, दिवसभर बैल मैदानात बसतच नाही. आता सगळं सेमी फायनल लगेच फायनल आहे आणि एवढ्या मोठ्या मैदानात आमचं सर्वांचं स्वप्न होतं, कारण हा मैदान पडल्यापासून आमची चर्चा चालू होती की या मैदानाला आपल्याला फायनलला राहायचं काय पण करून. मग त्यानुसार नियोजन केलं आणि राहिलो, खूप छान वाटतंय.
दादा, कुठं ना कुठं एक नियोजन खूप चांगलं झालंय तुमच्या आज या पायऱ्यामध्ये, काय सांगाल?
नाही, नक्कीच चांगलं आहे, कारण कसं आहे, बऱ्याच जणांची हे होती की वादल टॉपच्या पायऱ्यात पळेल, मी एक नंबरच्या बैलात असेल असं. पण आमचं कसं आहे, आम्ही जो बैल आमच्या लेवलला म्हणजे आमच्या बैलासोबत सूट होईल तो तशा प्रकारचा बैल. आज विजय मध्ये स्वरा विजय मधने यांचा सरदार आज चांगला पळतोय, टॉपमध्ये पळतोय. त्यांचा जसा फोन आला, मी त्यांच्या शब्दाला होकार देऊन लगेच पायरा करून ती गाडी जुलवण्याचा, म्हणजे मन मोकळेपणाने पायरा जुलवला, त्याच्यामुळे आज आम्हाला यश आलं.
आणि दादा, कुठं ना कुठं आज या मैदानामध्ये माणघर हा नाव खूप वेळा ऐकायला भेटला आम्हाला.
नक्की नक्की, माणघर पारगाव आज महाराष्ट्रात नाव गेलाय, कारण आज बैला मुलं आमच्या दोन गावांची नावं पूर्ण महाराष्ट्रात झालेत. कारण आज बैल निघाला किंवा कुठे गेला तरी माणघर पारगावचा वादल या नावाने ओळखतात आणि बैला मुलं आम्हाला ओळखायला लागली, म्हणजे आमचा देवच हा तो आहे.
आणि निकालामध्ये पण एक घासाघासी झाली, पण तुम्हाला अपेक्षा होती का निकाल आपल्याला लागेल?
नाही, नक्कीच. कसं माहितीये का, आम्हाला मधल्या अंतरात गाडी समजते, कारण आपल्या बैलाला जर खालनं बैल निघणारा असेल ना तर आपण पुढच्या अंतरात 1 ते 1.5 उडीत गाड्या मारण्याचा आपला मनसुबा असतो. कधी कधी काय असतं, खालनं बैल आपल्याला कमी निघणारा असला तर मग थोडे बैलावर लोड येते. आज आपल्याला बैल चांगला होता, चांगल्या रानात पळत होता, गटाला गाडी चांगली पळाली, त्या अपेक्षेत आम्ही होतो की सेमीला गाडी चांगलीच पळणार आहे आणि तशा प्रकारे गाडी पळाली म्हणून आज सेमीला पात्र झालो.
दादा, वादल ना खूप मोठी मैदानं करतो, पण आज यो त्याच्या म्हणजे लेवलच्या नुसार मोठा मैदान आहे.
नाही नाही, त्याच्या लेवलच्या नुसार नाही असं बोलू शकत, कारण आज त्यांनी मान भारत केसरी केला, 3 ट्रिपल हिंद केसरी केला, एका महिन्यात 3-3 4 पद पटकावण्याचा मान मिळाला त्याला, आणि या 4 बाईक एका महिन्यातच केलंय.
हा,
म्हणजे असं आपण समजू शकत नाही की एवढा मोठा मैदान त्याच्यासाठी मोठा होता. त्याच्यासाठी सगळी मैदानं एका लेवलचीच आहेत, कारण खेळ खेळ आहे, खेळामध्ये मैदान मोठे छोटे नाही बघत, आपल्याला खेळ खेळायच्या परीने खेळायचं.
फक्त आपल्याला बैलाचा पल बघायचा आहे.
हा
पण दादा, कुठं ना कुठं पलताना त्यांनी दाखवला की तुम्ही जी त्याच्या मागे मेहनत घेता ना ती तो सिद्ध करून दाखवतो.
नाही, मेहनत आहे आमची, दोघांची मेहनत नाही, ऍक्च्युली आमची ही सर्व टीम आहे. अजून आज कामाचे मुलं लोक पोरं आले नाही, या 60-70 जणांचे पोरांचे जीव आणि मेहनत, त्याच्यामुळे आम्हाला यश लाभतंय.
आणि दादा, आपल्या मुंबईचं बिंजोर पण गाजवताना यो मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये, जसं आपल्या राहुल दादाच्या मथुर सोबत सुद्धा पळालेला, काय सांगाल?
नक्कीच, बैल ऍक्च्युली सगळ्या मोठ्या पायऱ्यातच पळतोय, मुंबईला पण चांगल्या पायऱ्यात पळतोय. कसं होतं, बैल पळतोय त्या लेवलला बैल टाकायला लागतोय, कधी कधी मग छोट्या पायऱ्यात यायला. आता आमची घरची गाडी पण चांगली पळतोय, महाराजा एक नंबर टच मध्ये पळतोय, पण कसं होतं, याला बैल वरच्या लेवलचे का लागतात, कारण हा तलाला चांगला आहे, पुढे मोठ्या गाड्या खेळण्याचा याचा हे आहे, तो पण बैल त्या लेवलचा आहे महाराज, पण आज हा त्या रेंजच्या वर आहे, म्हणजे एक नंबरच्या रेंज मध्ये, त्याच्यामुळे मोठ्या पायऱ्या करून आणि मुंबईचे जेवढे टॉपचे बैल आहेत त्या टॉपच्या बैलामध्ये आपण आज पळालो.
कारण त्यांनी दादा केलंय तसं आतापर्यंत. आता तुम्ही मगाशीच उल्लेख केला की आज ट्रिपल हिंद केसरी सुद्धा झालाय तो, 2 का 3 बाईक पण घेतलेत ते, 4 बाईक घेतलेत त्यांनी.
4 बाईक झाले, मान भारत केसरी झालोय.
आणि मला तर वाटतं आजचा फ्लॅट पण तुम्हीच घेणार असं वाटतंय
नाही, नशिबाची साथ असेल तर नक्की घेऊ आम्ही, असं नाही बोलत का आम्हाला नाही, पण नशिबाची साथ असेल तर आम्हाला नक्की मिळेल. पण खेळ आहे, खेळात सांगू शकत नाही आपण, ओव्हर कॉन्फिडन्स होऊ शकत नाही, कारण खेळामध्ये हारजीत होते आणि कुठेतरी चढ उतार असतो, त्याच्यामुळे आमच्या नशिबात फ्लॅट असेल तर नक्कीच आम्हाला भेटेल.
आणि आपल्या मुंबईचं नाव सुद्धा रोशन करेल.
हा नक्कीच मुंबईचं नाव रोशन तर केलंयच आपण, आपल्या बैलाने केलंय, कारण या सीझन मध्ये मुंबईमधला पहिला बैल असा आहे की जो ट्रिपल हिंद केसरी, मान भारत केसरी आणि गटामध्ये टॉपच्या लेवलला पळतोय. आज मुंबईचा एकमेव बैल आहे, आज हे तुम्ही बघताय, दुनिया बघते म्हणजे असं.
बरोबर आहे दादा, याची ना चर्चा खूप होतोय आणि आज तुम्ही ना मथुर इथं नाही पण कुठं कुठं मथुरला मिस केलाय का तुम्ही आज राहुल दादा नाही?
नाही, नक्कीच मिस केलंय आम्ही. ऍक्च्युली कॉल पण झाला होता ते गाडी पळवण्याचा आमचा एक थोडासा, कारण आयोजकांचं एक स्वप्न होतं की मुंबईची गाडी ही गाडी इथं पळावी असं होतं, पण थोडं प्रॉब्लेम मुळे दादा आजारी आहे त्याच्यामुळं ते नियोजन थोडं थांबून आम्ही ही गाडी स्वरा विजय मदने यांचा सरदार आणि ही गाडी केली आणि तो पण एक कॉलवर पैरा फिक्स झालाय, म्हणजे दोघांच्या समाधाने खुशीने पैरा एक कॉलवर झालाय.
दादा कुठं ना कुठं आज जर फायनल झाली तर मला तर वाटतं राहुल दादांना पण खूप अभिमान होईल.
नक्कीच आज त्यांना मुंबईच्या बैलांचा अभिमान आहे आणि त्यांच्या पैऱ्या जेवढे बैल पळतात किंवा दुसरे, ते प्रत्येकाचा नंदी आपला नंदी मानतात, हे तुम्ही मुलाखतीमध्ये बघताय. आणि चांगलं आहे की आज आपला बैल पळाला, आज मुंबईवाल्यांची शान राहील की बाबा मुंबईचा बैल फायनलला राहिलाय म्हणून.
दादा सेमी मध्ये किती गटाला आलाय हो?
सेमीमध्ये, तिसऱ्या सेमीमध्ये गाडीला 5 नंबर तासावर होतो.
5 नंबर तासावून आला. आणि आता काय, आता पुरं तर शुभेच्छा तर आमच्या चॅनल कडून तुम्हाला तर आहेतच.
नक्कीच नक्कीच.
आणि या दादांशी पण बोलू थोडा. दादा तुम्ही काय सांगाल, आज इतका मोठा काम करतोय आपला वादल,
नाही, त्यांनी जर आज महाराष्ट्रामध्येच आमचं नाव केलं आहे आणि आज आम्हाला खूप अभिमान आहे का सेमी 3 मध्ये तास क्रमांक 5 वर आज सेमी पास करून आज फ्लॅटच्या <coughs> जवळपास आलेला आहे आणि आमची अपेक्षा आहे का एक नंबरच करावा गाडीने.
कुठं ना कुठं जरी एक गुलाल तर लागूच झाला म्हणजे तुम्हाला, कारण या इतक्या मोठ्या मैदानामध्ये गुलाल तर लागूच आहे, पण कुठं ना कुठं आपल्या मुंबईचे जे प्रेक्षक आहेत, वादलचे फॅन्स आहेत, त्यांना पण एक अपेक्षा असेल की वादलने हा आजचा मैदान करावा, फायनल करावा.
नाही, नाही, मुंबईमध्ये आज प्रत्येक ठिकाणी गेल्यावर बोलतात का घाटावर तर नाव करतेच, मुंबई पण करते, पण घाटावर जो जसा घाटाला पळतोय ना तर प्रत्येक गावात गेलं तरी पण बोलतातच का नंबरला राहणारच.
बरोबर आहे दादा, समोरच्या बैलाविषयी पण सांगा ना, कारण तो पण खूप चांगला पळतोय.
नाही, स्वरा विजय मदनेंचा कॉल आला होता, आनंदला कॉल आला होता, त्याला आमचा पायरा लगेच फिक्स केला. आम्ही काय असा हे करत नाही का हाच बैल पाहिजे तो, चालेल आपल्या लेवलचा बैल असेल ना वादलच्या लेवलचा तर आम्ही लगेच पायरा फिक्स करून टाकतो.
बरोबर आहे दादा, चालेल, जास्त वेळ नाही घेत कारण त्याला पण आराम थोडा पाहिजेच, कारण अजून फायनल पळायचे. अजून काय बोलायला तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, तुमचे धन्यवाद. असंच प्रत्येक मैदानात यात्रा आणि आम्हाला आशीर्वाद देत राहा. तुमचे पण मनापासून आभार.
चालेल चालेल, धन्यवाद दादा.